संत सेना महाराजांचा जन्म तेराशे सत्तावन्न म्हणजे इसवी सन तेराशे अठ्ठावीसच्या आसपास मध्य प्रदेशातील बांदगड, जबलपूर येथे रविवारी या दिवशी झाला. संत सेना महाराज किंवा सेना न्हावी यांचे पूर्ण नाव म्हणजे वैयक्तिक ओळख उपलब्ध स्रोतामध्ये नोंदवलेली दिसत नाही. त्यांना संत सेना महाराज किंवा सेना न्हावी महाराज म्हणून संबोधले जाते. हे आदरणीय उपाधी व व्यवसाय दर्शवणारे नाव आहे, परंतु हे व्यक्तिगत पूर्ण नाव नाही. संत सेना महाराज त्यांच्या वडिलांसोबत धार्मिक आणि संत संगीतांचा प्रभाव त्यांच्या बालपणापासूनच रुजला होता. संत सेना महाराजांचा व्यवसाय सेनेसाठी करणारा होता, परंतु भजन, कीर्तन आणि भक्तीचे काम त्यांच्या उतांत भाग होते. संत सेना महाराजांनी पंढरपुरात दीर्घकाळ वास्तव्य केले होते. त्यांनी मराठीसह हिंदी, पंजाबी भाषेतही अभंग रचले आहेत. काही अभंग शिखांच्या पवित्र ग्रंथामध्येही समाविष्ट झाले आहेत. संत सेना महाराज हे जात पात, दुःख, क्रोधापेक्षा वेगळ्या दिशेने भक्तीला प्रोत्साहित करत होते. त्यांच्या अभंगात पाप आणि पापशमन, मनाचा स्वच्छीकरण, नामस्मरण यांची महती बिंबली होती. संत सेना महाराज हे विठोबा देवांचे खूप मोठे भक्त होते. एकदा एका राजाने सेना महाराज यांना दरबारात दाढी हजामत करण्यासाठी बोलावले होते. त्यावर सेना महाराज त्यावेळी विठोबा देवांची पूजा करत होते, त्यांची भक्ती करत होते, म्हणून दरबारात जाण्यासाठी नकार दिला. आणि हे राजाला समजल्यानंतर राजा खूप त्यांच्यावरती चिडला आणि त्यांना उद्या शिक्षा केली जाईल असे म्हणाले. नंतर एक चमत्कार घडला. प्रत्यक्षातच विठोबा देवच सेना महाराजांचे रूप घेऊन दरबारात गेले व तेथील लोकांची दाढी हजामत करून निघून गेले. नंतर दुसऱ्या दिवशी सेना महाराज दरबारात सेवा देण्यासाठी आले. त्यावर राजा त्यांना म्हणाले की कालच तर तुम्ही येऊन गेला. त्यावर सेना महाराज म्हणाले, मी तरी काय काल आलो नाही, मी काल विठोबा देवांची पूजा करत होतो, त्यांची भक्ती करत होतो. हा प्रसंग राजाच्या लक्षात आल्यानंतर राजामध्ये खूप भक्तिभाव निर्माण झाला व श्री संत सेना महाराज यांचा राजाने आदर व्यक्त केला. संत सेना महाराज म्हणतात, सेवा हीच खरी पूजा आहे. त्यांनी प्रामाणिकपणे नाही सेवा केली. त्यांनी शुद्ध मनाने कुठलाही भेदभाव न ठेवता सर्वांची सेवा केली. त्यांचे पंढरपुरात समाधी मंदिरही आहे. संत सेना महाराजांची पुण्यतिथी ऑगस्ट महिन्यात असते. संत सेना महाराजांची पुण्यतिथी महाराष्ट्रात भक्तिभावाने अगदी आनंदाने उत्साहाने अनेक ठिकाणी साजरी केली जाते.